संगीतकार, गीतकार, अभिनेते अशी चतुरस्त्र ओळख असलेले Saleel Kulkarni आता आपल्यासोबत आहेत. सलीलजी, खूप खूप स्वागत आणि खूप अभिनंदन आजच्या या अत्यंत आनंदाच्या क्षणी, जो प्रत्येकाच्या प्रत्येक मराठी मनासाठी आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे.
नक्कीच तुमचंही अभिनंदन. आणि जे जे आपले आपले रसिक आहेत, प्रेक्षक, जे मराठी भाषा बोलतात, ऐकतात, जे मराठी भाषा जगतात, जे मराठी भाषेत गातात, जे मराठी भाषेत स्वप्न बघतात, त्या सगळ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद.
कारण आपल्या आईचा सन्मान व्हावा ही भावना आहे आज माझी. आणि ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केले, मग ते राजकारणातले असतील, समाजकारणातले असतील, कलाकार असतील, त्या सगळ्यांचे धन्यवाद देतो.
हम्म.
कारण आपली भाषा ज्ञानेश्वर माऊलींपासून ते आजपर्यंत इतक्या लोकांनी इतक्या पद्धतीने आपली भाषा नटवली, सजवली. महाराष्ट्रात प्रत्येक काही महिन्यानंतर बदलणारी आपली समृद्ध मराठी भाषा, आणि त्याला आज अभिजात दर्जा मिळणं हा अतिशय आनंदाचा भाग
आणि किती वर्ष वाट बघितली आपण यासाठी.
आहे. मला असं वाटतं की ती म्हणजे आज मी किती वाट बघायला लावली कोणी वगैरे असं काहीच बोलणार नाही.
<laughs> आज खूप आनंदाचा दिवस आहे.
आनंदाचा दिवस आहे. मला एवढंच आज खूप आनंद.
खरंय
आणि ज्यांनी आम्ही आमच्यासारखे कलाकार ज्यांनी सत्तावीस अठ्ठावीस वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे अभिजात मराठीतल्या कविता संगीतबद्ध केल्या, मराठी भाषा लिहिली, बोलली, त्या सगळ्यांसाठी हा अतिशय समाधानाचा भाग आहे. कारण आपल्या भाषेतली आम्ही सगळी भाषेची मुलं आहोत, या आपल्या भाषेची सगळी पोरं आहोत आम्ही. त्या सगळ्या पोरांना असं अशी भावना आहे की आपल्या आईचा सन्मान झाला.
खरंय ना. ऐकतो मराठी, बोलतो मराठी, जगतो मराठी. आणि अशा मराठीचा जर केंद्र स्तरावर, देशाच्या स्तरावर असा अभिमान होणार असेल, असा सन्मान होणार असेल, तर कुठल्या मराठी मनाला त्याचा आनंद होणार नाही.
नक्कीच नक्कीच. नाही, हा मुळात आपलं साहित्य, आपले कलाकार हे कायमच मोठे होते, पण या निमित्ताने आपण त्या सगळ्यांचं स्मरण करायला हवं असं मला वाटतं की कोणाकोणाच्या खांद्यावर बसून आपण मराठी भाषा बघितली, त्या सगळ्या संत मंडळींची, सगळ्या शेतकरी कवींची, सगळ्या अगदी लेखक कवी असतील, जे बहिणाबाईंसारख्या कवयित्री असतील, ह्या सगळ्यांचे संत चोखामेळा असतील, तुकाराम महाराज असतील, सगळ्यांची आपण आठवण करायला पाहिजे.
हम्म. हो हो.
तिथपासून ते आत्ताचे म्हणजे ज्यांना आपण प्रत्यक्ष पाहिलं ते पु ल देशपांडे असतील, विजय तेंडुलकर असतील, या सगळ्यांनी आपली मराठी भाषा ज्या पद्धतीने जपली आणि आपल्या पिढीपर्यंत आणली.